नमस्कार. कुणीही बनवू शकेल इतका सॉफ्ट खमण ढोकळा कसा करायचा ते आज पाहतोय. त्यासाठी
पाव किलो बेसन चांगलं चाळून घ्यायचं. एका बाउलमध्ये 1.5 वाटी पाणी घ्यायचं. त्यात 2 छोटे चमचे मीठ घालायचं, 5 छोटे चमचे साखर घालायची, 1 छोटा चमचा निंबू का फूल किंवा लिंबाचा रस घालायचा, 1 छोटा चमचा रिफाईंड तेल घालायचं आणि साखर विरघळेपर्यंत ढवळायचं. त्यानंतर चाळलेलं बेसन थोडं थोडं घालून मिक्स करायचं. असं सगळं बेसन चांगलं मिक्स करून 10 मिनिट बाजूला ठेवायचं. तोपर्यंत एका पॅनमध्ये 2 चमचे तेल घालायचं, 1 चमचा राई, 3-4 हिरव्या मिरच्या, 7-8 कढीपत्ता, पाव चमचा हिंग, पाव चमचा मीठ घातल्यावर खमंग फोडणी झाली की 1.5 कप पाणी घालायचं. त्यात 4 छोटे चमचे साखर घालायची. फोडणीला उकळी आली की 1 मिनिटांनी फोडणी तयार झाली की गॅस बंद करायचा. आता कुकरच्या डब्याला तेल लावून घ्यायचं. कुकरमध्ये 1.5 ग्लास पाणी घालायचे. त्यात तेल लावलेला डबा ठेवायचा. 5 मिनिट गरम करत ठेवायचं. 10 मिनिटांनी बॅटर उघडून पुन्हा मिक्स करायचं. त्यात 1 छोटा चमचा खायचा सोडा घालायचा. वर 1 चमचा पाणी घालून बॅटर मिक्स करून गरम कुकरच्या डब्यात ओतायचं आणि कुकरची शिट्टी काढून 20 मिनिटं वाफेवर शिजवायचं. 20 मिनिटांनी कुकर थंड झाल्यावर ढोकळा उतरून घ्यायचा आणि साईडच्या कडा सोडून ढोकळा ताटावर काढून उलटा करून घ्यायचा आणि त्याचे चौकोनी तुकडे कापून घ्यायचे. मस्त असा सॉफ्ट ढोकळा तयार झाला आहे. या ढोकळ्यावर तयार फोडणी ओतायची, कोथिंबीर पेरायची. अगदी सॉफ्ट मार्केटसारखा ढोकळा तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा.